Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
गेली दहा वर्षांपासून आपल्या चोवीस तास सेवेत असलेले अत्यावश्यक व तत्पर सेवा देणारे माऊली ॲक्सिडंट व मल्टीस्पेशलिस्ट हॉस्पिटल आळेफाटा डिजिटल यंत्र सामुग्रीसह आपल्या सेवेत सदैव तत्पर. वेदनारहित उपचार हाच आमचा विचार. सर्व सुविधायुक्त अत्याधुनिक अस्थिरोग विभाग, मेडिसिन विभाग, मेंदू मणके विकार विभाग, जनरल सर्जरी विभाग, स्त्रीरोग विभागासह सुसज्ज ऑपरेशन थिएटर्स, अंतर्रुग्ण बाह्यरुग्ण विभाग, सर्व सुखसुविधा असणारे अतिदक्षता विभाग, सुसज्ज operation theatres, emergency medical service, digital X-ray, computerised pathology laboratory, जलद ॲम्ब्युलन्स सेवा उपलब्ध. आमचा पत्ता मातोश्री प्लाझा, आळेफाटा, पुणे नाशिक रोड, तालुका जुन्नर. संपर्क डॉक्टर महादेव वाणी, डायरेक्टर, माऊली हॉस्पिटल, आळेफाटा, नव्याण्णव सत्तर शहाण्णव बावीस एकोणसाठ व अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी त्र्याहत्तर चौदा चौदा.
पुणे जिल्ह्यातील जुन्नर तालुक्यात पूर्व भागातील साळवाडी गावात मध्यरात्री बिबट्या राजरोसपणे फिरताना दिसून आल्याने ग्रामस्थांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले. बुधवार दिनांक सतरा जुलै रोजी रात्री बारा वाजून पन्नास मिनिटाच्या सुमारास साळवाडी गावातील श्रम साफल्य किराणा दुकानासमोर हा बिबट्या उभा असल्याचे सी सी टी व्ही कॅमेऱ्यात कैद झालंय. या दरम्यान तेथून एक वाहन आल्याने बिबट्याने तेथून पलायन केल्याचे दिसत आहे. दोन दिवसापूर्वी श्री विठ्ठल मंदिर समोर असलेल्या भरवस्तीतून रात्रीच्या वेळी हा बिबट्या फिरताना मोबाईलमध्ये चित्रित झालाय. तर यामुळे गावातील ग्रामस्थांना रात्रीच्या वेळी घराच्या बाहेर पडणे देखील भीतीदायक वाटू लागले. ग्रामस्थांमध्ये भीतीचे वातावरण पसरले असून बिबट्याने या गावात दहशत निर्माण केली आहे. या परिसरात नेहमी नागरिकांची व लहान मुलांची वर्दळ असते. भविष्यात कोणतीही अनुचित प्रकार घडू नये यासाठी लवकरात लवकर वन विभागाने पिंजरा लावून या बिबट्याचा बंदोबस्त करावा, तर नागरिकांना या भीतीच्या छायेतून बाहेर काढावे अशी मागणी ग्रामस्थांकडून केली जाते. Maharashtra shahi news मराठीसाठी प्रतिनिधी राजेंद्र भोर, साळवाडी.
Maharashtra shahi news मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.